नमस्कार, Pranita's Recipe Marathi मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण उपवास स्पेशल अतिशय नवीन प्रकारचे पौष्टिक आणि कमी वेळात तयार होणारे लाडू बनवणार आहोत. हे लाडू करायला फार सोपे आहे, फार कमी साहित्यात तयार होत आहे. बघू शकताय तुम्ही लाडू किती छान ठिसूळ झालेले आहेत. एकदा म्हणून तुम्ही महिनाभर हे लाडू खाऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे लाडू उपयुक्त आहे. सोबत गर्भवती स्त्रिया किंवा बाळंतणी स्त्रियांना सुद्धा उपयुक्त आहे. हे लाडू खाण्याचे काय फायदे आहेत हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे पौष्टिक लाडू बनविण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. बाजारामध्ये किराणा दुकानात आपल्याला हे सहज मिळून जातं. छान असं बारीक असतं आणि थोडंसं लालसर असतं, परंतु उपवासाला शिंगाडा चालतो, त्यामुळे आवर्जून खातात. इथे मी कमल ब्रँडचं शिंगाड्याचं पीठ वापरलेलं आहे. आपण कोणत्याही ब्रँडचं शिंगाडा पीठ वापरू शकता. इथे या कपाने मी पाऊण कप काजू घेतलेले आहेत, पाऊण कप बदाम घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा या प्रकारे एक कप किंवा वाटीचं प्रमाण ठरवून घ्या. सोबतच याच कपाने मी पाऊण कप खोबरा किस घेतलेला आहे. तर हा डेसिकेटेड कोकोनट आहे, माझ्याकडे तो अवेलेबल होता म्हणून मी तो घेतला. तुम्ही साधं खोबरंसुद्धा किसून घेऊ शकता. एक चमचा आपल्याला वेलची पावडर घ्यायची आहे, ती साखरमध्ये कुटून घेतलेली आहे. सोबत इथे घ्यायची आपल्याला सहा खारीक. खारीक या प्रकारे बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि एक मोठी वाटी शिंगाड्याच्या पिठासाठी मी वाटी कप साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही कमी किंवा जास्त यापेक्षा घेऊ शकता, परंतु एवढी सफिशियंट होते चवीसाठी. आणि इथे मी ज्या कपाने आपण साहित्य मोजलं त्याच कपाने एक कप तूप घेतलेला आहे. आता इथे आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. आणि त्यामध्ये प्रथम आपल्याला आपण ज्या खारीक फोडून घेतलेल्या आहेत, बिया काढून घेतल्यात, त्या छान अशा साधारण तीन ते चार मिनिटांपर्यंत अगदी कमी गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. खारीक भाजल्यामुळे मिक्सरमध्ये त्यांची छान अशी बारीक पावडर तयार होईल. आता आपण एवढे कमी प्रमाणात लाडू करत आहोत, त्यामुळे एवढं चक्कीवरून किंवा गिरणीवरून दळून आणणं शक्य नाही. तर तुम्ही या प्रकारे छान असं खमंग खरपूस कडक भाजून झाल्यानंतर ह्या खारका मिक्सरमधून काढल्या तरी छान अशी बारीक पावडर तयार होते. खारकेमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि नॅचरल गोडवा त्याला असतोच.
आता आपण खारीक काढून घेतल्यात, त्यामध्ये परत एक चमचा तूप घातलंय आणि त्यातच आपण हे पाऊण कप जे काजू आहेत ते पण थोडेसे भाजून घेऊया. तर आपण हे ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहोत, त्यामुळे लाडूला खमंगपणा तर येईलच, परंतु ते पचायला सुद्धा हलके होतात. काजू काढून घेऊया. यामध्येच आपण आणखी एक चमचा तूप घालूया आणि यातच बदामसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. बदाम हे बुद्धिवर्धक आहेत, सोबतच शक्तिवर्धकसुद्धा आहे. उपवासाच्या दिवसामध्ये एक लाडू जरी खाल्ला तरी आपला पूर्ण दिवस निघू शकतो. या प्रकारचे छान असे दमदार लाडू आहेत. बदाम छान अशा भाजून झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया. हवं तर आपण कोरडेसुद्धा हे ड्रायफ्रूट्स कढईमध्ये भाजू शकतात, परंतु तुपाने छान असा खमंगपणा यामध्ये येतो. आता इथे आपण साधारण दोन ते तीन चमचे तूप बाजूला ठेवलं आहे आणि बाकी तूप कढईमध्ये घातलेलं आहे. यातच आपल्याला घालायचं आहे शिंगाड्याचं पीठ आणि छान असं शिंगाडा पीठ आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत अगदी कमी आणि थोडंसं जास्त गॅस करत करत भाजून घ्यायचं आहे, मीडियम टू लो गॅसवर. शिंगाडा पीठ अगदी आपल्याला तूप सुटेपर्यंत भाजलं तरी पुरेसं आहे. ज्यावेळेस हे पीठ चांगलं भाजलं जातं त्यावेळेस ते आपोआपच तूप सोडायला लागतं, म्हणजे छान असं पातळ आपल्याला दिसतं. आता थोडे शिंगाड्याचे फायदेसुद्धा जाणून घेऊया. शिंगाडा ही एक पाण्यातील भाजी आहे, याला वॉटर चेस्टनटसुद्धा म्हणतात. यामध्ये बी सिक्स हे व्हिटॅमिन खूप प्रमाणात असतं, डोळ्यांच्या समस्या दूर करायला मदत करतं. सोबतच यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. या शिंगाड्याच्या सेवनाने श्वसनासंबंधी काही विकार असतील तर ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. डिप्रेशनसारखी समस्यासुद्धा दूर व्हायला मदत होते आणि गर्भवती महिलांनी जर खाल्ले तर बाळ आणि आई दोघांनाही फायदा होतो. दहा ते बारा मिनिटांनंतर आपल्याला हे पीठ छान खमंग भाजून झाल्यानंतर दोन चमचे छोटे चमच्याने दूध घालायचं आहे, म्हणजे हे पीठ आणखी छान खमंग भाजलं जातं. या शिंगाड्याच्या सेवनाने शरीरातील रक्तप्रवाहसुद्धा सुरळीत होण्यास मदत होते. या शिंगाड्यामध्ये भरपूर प्रमाणात ऊर्जा असते, म्हणून उपवासाच्या दिवसात आवर्जून शिंगाडा पिठाचे पदार्थ खाल्ले जातात. आता इथे हे पीठ छान असं खमंग भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय, आणि छान असं तूप सोडायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं हे पीठ छान खमंग भाजून झालंय. पीठ खमंग भाजले तर त्याचे लाडूसुद्धा खूप छान टेस्टी होतात. अगदी तुम्ही हे लाडू एकदा खाल्ले तर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही लाडूची आठवण येणार नाही, इतके छान टेस्टी होतात. बघू शकताय, आता हे पीठ छान खमंग भाजून झाल्याची ओळख आहे. इथपर्यंत साधारण आपल्याला पंधरा ते सतरा मिनिटं लागलेले आहेत. आता या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे. इथे आपण जी साखर घेतलेली आहे तर ती मिक्सरमध्ये आपल्याला छान पावडर स्वरूपात या प्रकारे बारीक दळून घ्यायची आहे.
छान अशी बारीक दळलेली आहे. जर जाड राहिली असेल तर तुम्ही चाळणीने गाळून घेऊ शकता. आता इथे हे जे भाजलेलं पीठ आहे ते थोडंसं कोमटच आहे, फार थंड झालेलं नाही. यामध्येच आपण खोबरा खीस आता यावेळी घातलेला आहे, म्हणजे खोबरा खीससुद्धा या पिठासोबत थोडासा खमंग असा भाजला जाईल. आणि यातच आपल्याला आता काजू बदाम जे आपण मिक्सरला बारीक करून घेत आहोत त्याची पावडर घालायची आहे. इथे ह्या ज्या खारीक आपण भाजून घेतल्या आहेत त्यासुद्धा आपण या प्रकारे छान पावडर स्वरूपात दळून घेतलेल्या आहेत. बघू शकताय छान अशी पावडर तयार झालेली आहे, तीसुद्धा आपण या मिश्रणामध्ये घातलेली आहे. आता चमच्याने आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. पीठ थोडंसं कोमट असतानाच आपण हे सर्व साहित्य यामध्ये मिक्स करत आहोत. यातच आता आपल्याला घालायची आहे दळलेली साखर आणि सोबतच वेलची पावडरसुद्धा. यापेक्षा आणखी वेगळे ड्रायफ्रूट्स तुम्हाला यामध्ये घालायचे असतील तर तुम्ही नक्कीच घालू शकता आपल्या आवडीप्रमाणे. आता हे सर्व साहित्य आपण हाताने मिक्स करून घेऊया. हाताने हे व्यवस्थित असं मिक्स होतं. पिठी साखर आहे, सर्व दूर छान अशी एकजीव झाली पाहिजे. आणि यामध्ये आपल्याला लागेल तसं तूपसुद्धा वापरायचं आहे. आपण जे दोन ते तीन चमचे तूप ठेवलेलं आहे तर इथे मला मिश्रण कोरडं वाटलंय, त्यामुळे उरलेले जे तूप आहे ते आपण इथे घातलेलं आहे. यापेक्षा आणखी दुसरं तूप आपण इथे घेतलेलं नाही. एवढं मेजरमेंट जे आहे ते या लाडूसाठी परफेक्ट आहे. आता हे तूप आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं ओलसर हे मिश्रण तयार झालेलं आहे. एरवी उपवासाच्या दिवसामध्ये आपल्याला भरपूर अशी ऊर्जा लागते, तर या पद्धतीचे छान असे डिंक लाडूप्रमाणेच हे लाडू चवीला अप्रतिम लागतात, खूप पौष्टिक असतात आणि दिवसभराचा थकवासुद्धा आपल्याला जाणवू देत नाहीत. तर अशा प्रकारे इथे आपल्याला आपल्याला जेवढ्या आकाराचा लाडू हवा त्याप्रमाणे मिश्रण घेऊन गोल गोल छान असे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. बघा किती छान असा तुपकट असा हा लाडू तयार झालेला आहे. तुपापासून बनलेला असल्यामुळे खूप छान पौष्टिक आहेत.
अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत. तर एवढ्या प्रमाणामध्ये इथे माझे मीडियम आकाराचे नऊ लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही छोट्या साईजचे घेतले तर आणखी जास्त बनवू शकता. तर तयार आहेत आपले अतिशय पौष्टिक, शरीराला उपवासाच्या दिवसात तसेच इतर दिवसातही भरपूर असे ऊर्जा देणारे आणि अतिशय अप्रतिम चवीचे उपवासाचे लाडू, शिंगाडा लाडू. यामध्ये आपण जेही पदार्थ वापरलेले आहेत ते शरीराला ऊर्जा देणारे आहेत आणि दिवसभर आपल्याला ताजेतवाने ठेवणारे आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवू शकता. ज्यांना कुणाला साखरेची अडचण असेल किंवा साखर खात नसाल तर तुम्ही अगदी मोजकी साखर किंवा तुम्ही स्टिविया साखर वापरूनसुद्धा हे लाडू बनवू शकता.
तर आजची ही लाडूंची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करते. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathi जरूर सबस्क्राईब करा. यापूर्वीसुद्धा उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी आपल्या चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, त्या नक्की बघा आणि तुमचे शंका प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. यापेक्षा काही वेगळी लाडूंची रेसिपी जर तुमच्याजवळ असेल शिंगाडा लाडूची तर नक्की माझ्यासोबत शेअर करा. यानंतरसुद्धा मी शिंगाडा पिठाचा एक छान असा नवीन पदार्थ जो यूट्यूबवरच पहिल्यांदाच असेल असा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.